छत्रपती शिवरायांचा छावा, छत्रपती शिवरायांचा छावा, एकमेव जगती दुसरा शोधून दावा, एकमेव जगती दुसरा शोधून दावा. अजिंक्य योद्धा महापराक्रमी प्रखर सूर्य तेजस्वी, अजिंक्य योद्धा महापराक्रमी प्रखर सूर्य तेजस्वी, शत्रू चळचळ कापती शंभू नाव ऐकुनी, अरे शत्रू चळचळ कापती शंभू नाव ऐकुनी. प्रकांड पंडित न्याय धुरंधर, प्रकांड पंडित न्याय धुरंधर विवेक चूडामणी, शंभू राजां सरिसा नाही कोणी त्रिभुवनी, शंभू राजां सरिसा नाही कोणी त्रिभुवनी. धर्मासाठी प्राणाहुती दिदली हसत जयाने, धर्मासाठी प्राणाहुती दिदली हसत जयाने, धर्मवीर हे झाले अमर या थोर बलिदानाने, धर्मवीर हे झाले अमर या थोर बलिदानाने. चरित्र ज्यांचे देई प्रेरणा, चरित्र ज्यांचे देई प्रेरणा साऱ्या युवा पिढीला, चरित्र ज्यांचे देई प्रेरणा साऱ्या युवा पिढीला. मानवंदना अर्पणा ईशा शिवशंभू रुद्राला, मानवंदना अर्पणा ईशा शिवशंभू रुद्राला, मानवंदना अर्पणा ईशा शिवशंभू रुद्राला.